नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. शुभ प्रभात मित्रांनो. आज मी आपल्याला जो व्हिडिओ पाठवत आहे हा व्हिडिओ म्हणजे एक श्रद्धा म्हणून, एक विचार म्हणून पाठवत आहे. कारण आपण आज वेगळा विचार करणार आहोत. वेगळा असा की हे सर्व जे चाललेलं आहे, सूर्य उगवतो, मावळतो, तिकडे बघा चंद्र आहे, दिसतोय आपल्याला, पौर्णिमा होते, अमावस्या होते, हे सगळं जे चाललेलं आहे, कोणी जर जे शक्तीला, जे अशी शक्ती आहे की जे सगळे चालवते, कोणी मानत नाही, ते भौतिकशास्त्र समजतात, हे सगळं असंच चाललेलं असं समजतात. पण माझं मत असं आहे, हे असंच चाललेलं नाही. अशी कोणी शक्ती आहे की ते सगळं सुरळीत चालवते. अहो, घराचा जो चालक असतो तो जर वारला, काही ॲक्सिडेंटली त्याचा मृत्यू झाला, तर ते घर, त्याची अवस्था खूप खराब होते, दयनीय होते आणि कुणाला तरी तिथं मदत करावी लागते. कोणते तरी हात तिथं येतात आणि तेव्हा ते घराचं नियोजन सुरळीत चालायला लागतं. दुःख तर असतं. मग हे एवढं जग चालवायचं, ते याच्यावर कुणाची तरी नजर असेल, कुणीतरी असा चालक असेल की जो हे सगळी शक्ती चालवतोय, सगळी शक्ती जी आहे ती दाखवतोय आणि हे जग काय, हे सगळं विश्व चाललेलं आहे. म्हणून माणसाच्या हातात काय, माणूस संशोधन करतो, शास्त्रज्ञ संशोधन करतात, पण हे सगळं या मातीतूनच होतं, बरोबर? तर त्या ज्या शक्तीला आपण अहमपणा न करता, आपल्याकडे पैसा आला, सगळं काही आलं, आपण अहमपणा न करता आपण मदत कार्य सुरू ठेवलं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे. आणि हे चांगलं काम करत असताना आपण एक लक्ष ठेवलं पाहिजे, आपण एक श्रद्धा ठेवली पाहिजे की कोणीतरी असा अशी शक्ती आहे, तिला नमस्कार केला पाहिजे, सल्यूट केलं पाहिजे की नाही, मी मी मोठा नाही, इमारत बनते, इमारतीच्या वर जे पक्षी बसतात ते म्हणतात की आम्ही वरती आहे. हा, विमान चालक बोलत असेल की बाबा मी सगळ्यांच्या वरती, बघा किती वरती आलो. चंद्र सूर्यावर जे लोक गेले, सूर्यावर तर नाही जाऊ शकत, चंद्रावर जाऊ शकतात. तर जे लोक वर जातात ते अहमपणा नाही, त्याच्यात अहमपणा तर करूच नका. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की जी अशी शक्ती आहे जी सगळं चालवते, त्या शक्ती आहे आणि तिला नमस्कार केला पाहिजे, तिला प्रणाम केला पाहिजे रोज. आणि चांगलं कार्य आपलं जर असलं तर आपल्या कर्तव्यात, आपल्या पदरात चांगलंच पडणार. तर बघा, बघा दूरवर बघा, बघा तो टावर किती माळ्याचा आहे सांगता येत नाही, पंचवीस तीस माळ्याचा तर असणारच. बघा दूरवर बघा. हा, तर ही जी कलाकृती आहे ही माणूस म्हणतो की आम्ही केली, नाही, तो करणारा तो वर बसलाय, आता तो कुठे बसला हे आपल्याला माहित नाही, म्हणून त्याची जागा पण कुणाला माहित नाही, कुठे हे काय कुठून नियोजन करतोय. म्हणून जो जिथं आहे तिथं त्याला नमस्कार, माझा तर खरंच नमस्कार की अशा शक्तीला, अशा शक्तीला देवाला कोणी गॉड म्हणतं, कोणी ईश्वर म्हणतं, तर अशा शक्तीला माझा प्रणाम. आणि हा व्हिडिओ व्हायरल करा मित्रांनो. बघा तो बिचारा वर टेरेसवर आला काम करायला, म्हणजे हे काम चाललेलं आहे. बघा खाली बघतोय तो, <laughs> सांभाळून रे बाबा. तर हे शक्ती आहे बाबा हो, ही शक्ती देवाची शक्ती हे सगळ्यांना काम करवते, सगळ्यांकडून करून घेते. तर परत मी दाखवतो तुम्हाला. ओके, परत आपण सूर्याचं दर्शन घेऊ. हा व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून काळजी करू नका, बघा.